तक्रार करायची तरी कोणाकडे? प्रवासी म्हणतो, तू कंडक्टर झाला म्हणजे आमचा बाप झाला का? कंडक्टर म्हणतो, अहो साहेब, तुमचं तिकीट इथपर्यंतच आहे. मग प्रवासी म्हणतो, थोडं पुढं गेल्यावर बेल मारली असती तर काय बिघडलं असतं? कंडक्टर म्हणतो, साहेब सुट्टे पैसे घ्या. प्रवासी म्हणतो, कुठून आणू सुट्टे पैसे? तुम्ही कंडक्टरची नोकरी करता, मग तुमचं काम नाही का सुट्टे पैसे ठेवायचं? गाडी चेक झाल्यावर विदाऊट तिकीट प्रवासी म्हणतोय, साहेब कंडक्टरनेच तिकीट नाही घेतलं. त्यावर कंडक्टर म्हणतो, तुझं काम नाही का तिकीट मागायचं? मी चार चार वेळा आवाज दिला तिकिटाचं कोणी राहिलंय का म्हणून. प्रवासी म्हणतो, मी तेव्हा फोनवर बोलत होतो. प्रवासी म्हणतोय, हाफ तिकीट घ्या हाफ. कंडक्टर म्हणतोय, बाबा कार्ड घ्या कार्ड. प्रवासी म्हणतोय, दाखवावंच लागेल का? कंडक्टर म्हणतो, हो घ्या लवकर, मी मागील लोकांचं तिकीट काढून आलोच. तो म्हातारा प्रवासी चार चार वेळा पिशवी उचकतो व परत ठेवतो आणि परत कंडक्टर जवळ आला की गप्प बसतो. कंडक्टर म्हणतो, बाबा सापडलं का कार्ड? यावेळी बाबाला ऐकू जात नाही. कंडक्टर म्हणतोय मोठ्यानं, कार्ड सापडलं का? तेव्हा तो म्हातारा प्रवासी काहीही न बोलता पूर्ण तिकिटाचे पैसे देऊन सांगतो, कार्ड घरी राहिलं. नवीनच कॉलेज सुरू झालेले अकरावीचे मुलं मुलीही एकमेकांचा पास दाखवतात व चेक झाल्यानंतर तिकीट घेतात. इतकंच काय तर सहकुटुंब गाडीत प्रवासी म्हणून बसल्यानंतर ते बसलेले दाम्पत्य आपल्या मुलांचं खरं वय कधीही सांगत नाही. सध्या बनावट कार्डाचे प्रवासीही भरपूर वाढले, पण बनावट कार्ड ठरवण्याचा अधिकार कंडक्टरला नाही. त्या बोगस कार्डाची दखल ना महामंडळ घेते ना प्रशासन. आता सांगा, कंडक्टरने कंडक्टरचा जॉब करायचा तरी कसा? बसमध्ये बसल्यानंतर सुट्टे पैसे जवळ ठेवायचे, कंडक्टरला तिकीट मागून घ्यायचे. आपण स्वतंत्र भारताचे सुशिक्षित जागरूक नागरिक आहोत, हे त्या प्रवाशाचे सामाजिक कर्तव्य नाही का? या प्रवाशांना आपण प्रवासी आहोत हे कळते, कंडक्टरचे कार्य कळते, मग प्रवाशांचे कर्तव्य तिकीट मागून घ्यायचे नाही का? विदाऊट तिकीट व कंडक्टरची फसवणूक म्हणून त्या प्रवाशावर अजामीनपात्र गुन्हा का दाखल करण्यात येऊ नये? पासाची अफरातफरी, कंडक्टरला खोटे बोलणे, दमदाटी करणे, हाणामारी करणे यासारख्या रोज कुठं ना कुठं घटना घडत आहे. या घटनात मात्र कंडक्टरला कामात हलगर्जीपणाचा ठपका ठेवून प्रसंगी कठोर कारवाईसही पात्र ठरवलं जातं. मात्र त्या प्रवाशास क्षुल्लक व नाममात्र दंड करून सोडून दिलं जातं. या कंडक्टर लोकांनी अशा प्रवाशांची तक्रार करायची तरी कोणाकडे? त्यांच्या या रोजच्याच अडचणीकडे कोण लक्ष देणार? महामंडळ लक्ष देणार का सरकार लक्ष देणार? या लोकांनी तक्रार करायची कोणाकडे? मित्रांनो, ही सुंदर अशी पोस्ट एसटी महामंडळाच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये फिरत आहे. ही पोस्ट एका एसटी मधील कंडक्टरने लिहिलेली आहे. खरंच हे दैनंदिन जीवनातील त्यांच्या या अडचणी आहेत जे की त्यांना रोज सहन कराव्या लागतात. थोडी जरी चूक झाली तर भली मोठी शिक्षा त्यांना केली जाते. यावर एसटी महामंडळाने लक्ष देऊन त्यांना जे काही अडचणी येत आहेत त्या सोडवल्या पाहिजेत. मित्रांनो, कंडक्टरच्या या अडचणींबद्दल तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये नक्की आपले मत कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.